झाले.
राम राम.
राम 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 डेपुटी.
काय करता आज?
काय नाही, आज मोकळेच आहेत,
कुठं जाणार बिणार?
नाही बा,
जाणार नाही आमच्याकडे कोणाकडेच.
जाणार नाही जाणार का म्हणलं, लय आडवं नका बोलू.
तुम्ही म्हणले जाणार बिणार
हा
हा
म्हणलं, मग मी म्हणलं जाणार नाही आमच्याकडं.
तुला मुंगी फाडली तरी ऐकू येतं, माझा शब्द ऐकू नाही तुला. जाणार फिरणार.
मला वाटतंय त्या डिग्यामुळे यांची बीजी तोत्री वाळायला लागली.
होता असं का मग?
बरं मी काय म्हणतोय, आज नाही मोकळ्यातले थोडा ना भेंडी आज खालच्या पटातले.
भेंडी तोडायची होय आईला होय, उपासाला मग भेंडीला चांगला भाव असेल सध्या.
हा हा सध्या तरी नवरात्रामुळे जरा आहे काय दिवस थोडे दिवस जा थोडे असले ते देतो तुम्हाला पैसे.
हम्म तोडू ना, तोडायला काय अडचण नाही.
तोडायला
हा पाचशे रुपये दे. नाही
हा पाचशे रुपये.
पाचशे रुपये आईला बाकीचे लोक तीनशे साडेतीनशे थोडे, तुम्ही ना लय आराम करू.
डेपुटी, आराम करू नाही आम्ही, असं काही नका म्हणू.
हा
चार चार पाच पाच ट्रे तोडीत होतो आम्ही, लोक तोडीत दोन ट्रे, हळू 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 एक.
मग
मग नाही नाही पैसे आहेत द्या ना मग, कसं आहे
बरं जा थोडा देतो संध्याकाळी. अरे काय जाता पाळताय काय, देणार नाही काय?
तसं नाही हातात म्हणजे पैसे घ्यायला असले म्हणजे कसं जोर येतो कामाला होय.
हा ताकद
अशी नोट दिसते खान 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 खान.
अरे बिगर पैशाचं बी कधी तरी करायची का? त्या बघ हे चारशे रुपये तुला, दोनशे आणि तुला दोनशे आणि पन्नास पन्नास राहिले माझ्याकडे. शंभर रुपये तुम्हाला संध्याकाळी देईल.
एवढा विश्वास नाही का आमच्यावर? ठेवलेच मागं पैसे.
अरे राहू दे ना मग, माझी रिसोर्स नाही का? माझी रिसोर्स नाही का?
आहे ना आपला विश्वास आहे ना, आहे
मग एक काम करा, घरून कॅरेट घ्या आणि लगेच जा, लगेच जा बरं का, मला वेळ घाल, मला संध्याकाळी मार्केटला न्यायची.
आहे आहे
लगेच. चल काय हा
हा चला येऊ का मग? बसू नका आता, निघा.
चल चल बाबा चालू काय बाबा, चल पैसे दिले म्हणजे हा ना मग मग.
घेतले ना पचायची नाही आपल्याला. श्याम्या सोड. अय भोंग्यासारखा आवाज. जामी आहे. हा हा
अरे मला तर वाटतंय ना हे चोर लटकून येते त्याला संध्याकाळी
आता दिवसा काय आहे मग आपल्याला?
पाहायला आलंय ते. हा अरे ड्रोनी चोर चोर आले, चोर ड्रोननी बाबू, चोर आले चोर ड्रोननी, सांगा लोकाला.
अय
चला डेपुटी.
येता आईला हे कमून पळत येत, काय झालंय तरी?
अरे अक्कल धर ना जरा, जा ना घरी, तुला सकाळ धरून सांगावं लागत. तू इकडे बघ, आवडा कोमी ना तो नरड्यामध्ये, मी इकडे बघ तू काय असतो. येऊ घ्या, कशाला घेऊन बसतो याला तू?
बसलाय त्यो त्यो आलाय, मी नाही आलोय.
अयो अयो अयो,
डेपुटी चोय चोय चोय
काय झालं?
चोर चोर आले ड्रोननी.
पुढं चोर आले?
हा भेंडी जोडीत होतो
हा
आम्ही
हा
असं भुंग भुंग आवाज आला आधी.
हा
मी म्हटलं भुंग आला काय, वर पाहत होतो, भलं मोठं ड्रोन.
ड्रोन ड्रोन आले गावात.
ड्रोन आले?
हा
हा
सदा आपल्या गावातच ड्रोन नव्हते, चोऱ्याचं नाही का बा तुला? आपला परदेशी झाला.
अहो पण दिवसा कस काय येते हे?
हा मग दिवसा कसं काय ड्रोन?
पेले बिले काय तुम्ही?
नाही नाही अंगावर आलत.
मला काय आले, खोटं थोडी बोलतोय मी.
हा अंगावर आलत डायरेक्ट.
आईला बघा,
कुठं तुम्हाला ते बेंड्या तोडताना दिसले काय?
अहो डोक्याहून गेलं, वर पाहतो पुढे गेलं, आम्ही बघायला लागलो, परत आमच्या मागा लागला, आम्ही सुसाट पळत सुटलो.
हा
हा यांच्या अंगावर दहा दहा तोळे सोनं येईन येईन ड्रोन येईन.
खरंच आहेत का नाटक चालले तर तुमच्या दोघाचे? हा
डेपुटी एवढंच
आम्हाला काय करायचंय?
एवढं
माणसाला सहज खाय उचलून नेईन ते.
सहज सहज उचलून देईन.
अरे खरं बोल का उडणार हत्ती बित्ती पाहायला काय? एवढा ड्रोन होतं, ड्रोन एवढ्याले असते, आपण बघत नाही की एवढ्याले ड्रोन असते.
मग
काय मोठा साईज सांगतो, काय बाता आणतो.
अरे लग्नात ते एवढ्याले ड्रोन नसतेत का, असं खुर्च्यावर बसलं वर भुर भुर जातेत, ते गावात येतेत. बघा ते कोणतं घर आपल्या मापात हे, मग रात्री चोऱ्या करीत येत. या एवढ्याला ड्रोन काय दरवाजे फोडायचे काय त्यांनी?
खरंच मी एवढं मोठं ड्रोन आहे डेपुटी.
हा ना सदा भाऊ, लय मोठं ड्रोन येते. मी तर म्हणतो ते आहे ना ड्रोन आहे ना चोराशी ऊसात उतरून मग आमच्याकडे आलं होतं.
नाही श्याम्या, ते रात्री चोर सोडलेत ना, ते धुंडायला आलतो आणि एक एक वर नेत असेल, मला तर असं वाटतंय.
हा तसंच असं.
आणि सदा भाऊ चोर नेमके डेपुटीच्या भेंड्याच्या ऊसाच्या मागच उतरले, म्हणजे यांना त्रास झाला की भेंडे तोडायला.
हा हा
तुम्हाला भेंड्या तोडायच्यात का नाही? नाटकं चालली ती माझ्याकडून सकाळी पैसे घेऊन गेले तुम्ही. हा हे काय नाटकं चालले तुमचे?
अहो डेपुटी खरं सांगतोय सदा भाऊ, खरं सांगतोय मी.
अरे आम्ही बघितले नाही का काय ड्रोन? बारीक ड्रोन असते असे लग्नात खुर्ची बसलं का वरून गेलं का गार हवा लागते नवरदेवाकड नवरीकड.
अहो नाही ना डेपुटी, यांनी बी गार हवा लागती, यांनी बी गार हवा लागती, पण टोप्या उडाल्या आमच्या, एवढं जोरात होत ते, भर्र आवाज येत होता.
हा उडाले एवढं असं मान काढी कापा.
हा टोप्या उडून परत डोक्यावर पडले काय? टोपे कस काय आले डोक्यावर तुमच्या?
डेपुटी
सदा काल आपली चर्चा चालली होती ना तिथं माझ्या घरात तिथं बरं का, की द्रोण आले तर लोक चोऱ्या करत यांनी तो बरोबर का भाऊस तिला आणि डेपुटीला फसायचं. सकाळी माझ्याकडून भेंड्याला पैसे घेऊन गेले, थोड्या भेंड्या तोडायचं ना, आता कटाळा आला, आता प्यायची असन.
नाही डेपुटी
अरे त्या शेवगावकड त्या गुणवडीला रात्री आले तुमचे दिवसा ढवळ्या ड्रोन गावात.
झाल्या कळलं का तुला? आता शंभर टक्के खात्री आहे चोरच होते ते.
नाही श्याम्या, ते लेंट का काय नाही का ते असायला बसलंय.
कोणतं
एलियन एलियन एलियन.
हा एलियन का काय.
लेंड लेंड हा लेंड लेंड आलेत वरून. हा आईचा हा
तुला लेंड्या पडोसवर हाणला पाहिजे ना, का लेंड होते काय याचे.
डेपुटी तुम्हाला यायचं का नाही आमच्या सोबत?
हा तुम्ही अरे ते सगळ्या भेंड्या न्यायला बसले तोडून तुमच्या
नाही तर तुमच्या भेंड्या आणि तुम्ही, मला नाही तोडायच्या भेंड्या, तुम्ही तुमच्या वावरात जाणार नका जाऊन ती. हा जाऊ दे, काय
डेपुटी.
तुला वाटतो तेवढा सोपा नाही हो. सगळं जो आहे ना हे सगळं घडून आणणार आहे. जर जाऊ आता यांच्या बरोबर आपण आणि बादराव जर द्रोण नाही सापडले ना बरं का, तुम्हाला नाही द्रोण खायला पाठवले तिथून पुढं याच्यामध्ये. चला चल.
आणि सापाड्या.
काठ्या घ्या, काठ्या काठ्या घ्या, ड्रोन पाडायला खाली.
हा
हा
हा हा ही बोर आहे ना वरून गोर आहे आतून लय काळ आहे, काही बी आहे ना स्कीम काढीत आणि आपल्याला येड्यात काढीत.
सदा भाऊ एक का
आता जर नसला ना ड्रोन, ड्रोन नसला ना
तुमच्या तोंडाला काढच भाषेत.
हा चल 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 चल.
हा
दादा भाऊ उडून जाता तुम्ही.
काळा हे काळा हे. चला चला लव तुम्हाला सांगितलं.
चला हा
कुठे येत रे, कुठे काय कुठं काय?
कुठं आहे रे काय?
मी एका गोट्यात खाली.
अय गोट्यात कोणाला खाली पाडितो हे ना, हे भाव चढलेले डेपुटी.
अहो सदा भाऊ इथं भेंडी तोडीत होतो आम्ही, तिथं असा आवाज आला भुंगेरी भो भो भो.
हा
अहो डेपुटी यांनी साऱ्या गावाला येड्यात काढले. कधी लांडगा आला, कधी कोल्हा आला, कधी वाघ आला. यांचे कानसळा आणले पाहिजे. हे सगळे गावाला येड्यात काढून राहिले.
हम्म सदा भाऊ तुम्हाला जेव्हा खरा लांडगा येईन ना तेव्हा कळन.
अरे पण कुठे लहान का आपलं, कुठे द्रोण?
अहो खरंच होतं डेपुटी, एवढं मोठं ड्रोन आहे तुम्हाला सांगतो, माणसाला उचलून एवढं ड्रोन आहे.
मग आम्ही आल्याबरोबर गायब झालं का?
हा
का तुम्ही आज येत ते?
आवाज येतोय का डेपुटी?
तुझ्या अशा कानात घुसून ना पडद्यावर मासं हे घालीन ना.
ते मागे गिन्नी गावताचा आवाज येतोय.
गिन्नी गावात आवाज थोडासा.
अहो डेपुटी तुम्ही चला पुढे, इकडे आवाज आले होते मला.
परत चल सदा हा मग पुढे दाखवा
अहो जर दिसलं नाही ना पहिला ज्याला डोक्यात घेऊन नाग लाकूड घाली तो.
हा
हा
बघा
सदा सदा घाल रे याच्यावर गोटा, याच्यावर गोटा.
नाही एक ठोक्यात पाडी तो त्याला. हा येऊ द्या येऊ द्या त्याच्या मागे ते ना सगळं येडे केले.
केवढं मोठं आहे ते डेपुटी, आला इकडे ते.
अहो डेपुटी लय मोठी ती. अहो उचलली. अहो ते माणसाला उचली. अगं बाया बाया बाया. अहो, डेपुटी. अहो, अरे याला अयो अरे लय माणसाला उचली, लय मोठा एरिया. अ डेपुटी माग आलं आलं. अरे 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 आलं आलं आलं.
अरे त्याला ब्लेड ब्लेड
अयो लांब गेलं गेलं गेलं. आयो पण आया येत आहे. ए अयो डेपुटी अहो दगड हाणार रे, दगड हाणार रे. अयो आता काय जगत नाही माणसं. अरे मारीन रे.
चला भाऊ, चला खाली, चला भाऊ, चला भाऊ.
ए
ए, श्याम्या, गोळ्या असत्यान गोळ्या.
बंद झालं का नाही पुणे? चालू आहे ना नाही तर.
ए याला कॅमेरा आहे राव बघ,
हा
बॉम्ब आहे डेपुटी, बॉम्ब बॉम्ब.
याला कॅमेरा आहे, बॉम्ब नाही.
मग
हे हात दुखलो हात दुखला वे काय बने आज कॅमेरे बिमरे त्याला. दादा भाऊ गेले ना लेख हे माझी लढाव याच्यावर याच्यात तुम्हाला टाक.
डेपुटी, अहो ती तुमची मजा केली, ते फवाऱ्याचं आहे, फवाऱ्यासाठी आणला मी.
अवरच आहे.
अहो तुमची मजा केली, मी तिकडे पलीकडे फवारा मारीत होतो.
अहो तुम्ही गंमत केली. हा
जालून शामराव गावला गुंडीत होते ना, त्यांना म्हणलं आता यांच्यावर मी यांना आपण बघू. ते बिंगले. अहो हे मी फवाऱ्यासाठी आणलेलं आहे.
काय काय मामा?
अहो
पाटील
अहो आता जग पुढे चाललंय, हे आधुनिक तंत्रज्ञानाकडे चाललंय, हे वरून हवाई फवारणी करत, त्यासाठी मी आणलंय. तुम्हाला माहित नव्हतं का?
तुम्ही केली गंमत, पण आमचा इथे गंमत झाला होता ना, म्हणजे फार काय झालं होतं काय सांगायचं.
अहो हे हे तर घाबरले आमची पळती भई थोडी इथं साधे पडलो का आम्हाला वाटलं शंभर टक्के चोर आले. चोराचं वातावरण चालू आहे ना.
हा
अहो पण हिने अख्खं गाव बिघडवलं ना, मग मी यांना दोघाला बिघडवलं काय फरक पडा?
अहो त्यांना नीट केलं पण आम्ही मोडून झालो असतो ना वाकडे तिकडे.
आमची मोडला असोत ना. हा कधी आणले?
चार दिवस झाले.
अहो सांगायचं ना, आमचे फार जीवदायाची बारी आली ना साधा भाऊ.
मग
हा
अहो हिने गाव बिंगवलं, म्हणलं यांची थोडी मजा घेऊ आपण, त्यासाठी पलीकडे फवारा मारित होतो, आणलं इकडं.
येईन तुमची झाली मजा.
नेमकं कसं आहे काय याची माहिती तरी सांगा आम्हाला काय.
चांगले पण बरं का
हे असं आहे आता, हे फक्त सात मिनिटात एक एकर फवारणी करतो.
हा काय सांगा आता?
हो, आणि तुम्हाला लागतं फक्त दहा लिटर पाणी.
हा का, सात लिटरला?
दहा लि हो दहा लिटर पाण्यात तुमची अख्खी एक एकर फवारणी होती. प्लस तुमचं तीस टक्के औषध वाचतं, पंच्याण्णव टक्के पाणी वाचतं आणि शंभर टक्के मेहनत वाचती.
म्हणजे म्हणजेच वेळ वाचती, पैसा वाचतो, पाणी वाचतं, औषध वाचतं.
सगळंच ना डेपुटी.
सदा भाऊ लक्षात आलं का? म्हणजे हे जे आपण म्हणतो ना पैशावर पंप मारायचं वगैरे, अरे किती वेळ वाचला याच्यामुळं. सात मिनिटात एकर होते, सात ते आठ मिनिटामध्ये.
हा ना.
म्हणजे एखादा किती मोठा बागायतदार असू द्या ते लगेच होऊन जाईना.
आणि पीक किती उंच असू द्या, तुमचं झाड आंब्याचं असू द्या, नारळाचं
हा
किंवा नारळाचा असू दे.
असू काय
म्हणजे आणला आमच्या फोटो पाय द्यायला बरा पन्नास रुपये ड्रम भेटत होता गावात इकून तिकून.
अरे तुमच्या पोटवर पाय नाही, छोटे मोठे शेतकरी असले ते तुम्हाला लावणार इथं बरं का.
अहो डेपुटी, हे अर्धा पंप भरायचे आणि फवारा मारायचे, जिथं पाच पंप ना दहा करायचे पन्नास रुपया करता गेला ना मातीत माणूस.
हा हा तसं बी होतं, लोक वैतागले तुम्हाला असं झालतच बरं का.
अहो मला सुद्धा ती तणनाशक मारायला नेले, म्हणलं दोन पंपात होईल, चार पंप लावले श्यामेनी.
बघ बरं. आणि मला म्हणतो हे केलं, मला तर वाटतं का काळे पाटील हे पन्नास एकर पन्नास शंभर एकर तर लय भना भनाट रापट आणत असेल.
हा हा मोठं क्षेत्र पाहिजे त्याला,
हा
कसं एकर घेता तुम्ही याच?
मोठं क्षेत्र असे ते अंतरावर असतं. जर जास्त रान भेटलं
अंतरावर असतंय.
हा का?
आपल्या
तर मग भावाचं
आणि तुम्ही
गावातली गावात हजार रुपये,
नाही, हजार नाही, आठशे रुपये.
झाले आपण बी शंभर रुपये ड्रम करू आता.
आठशे रुपये.
आठशे रुपये तर देते
आठशे रुपये.
आम्ही शंभर रुपये ड्रम करतो.
एकर गावात.
शंभर रुपये ड्रम आमचा बी.
हा
हा हा दोनशे करा.
ओके ओके चालेल चालेल.
तुम्ही शंभर रुपये ड्रम घेता, आम्ही दहा लिटर मध्ये एक एकर मारतोय, लोकांचं पाणी वाचवतोय.
अयो
औषध वाचवतोय, वेळ वाचवतोय.
आणि मित्र अगदी बरोबर आहे, मी म्हणतो याचा फायदा दुसऱ्याला झाला पाहिजे. आणि मित्रांनो तुम्हाला जर तुम्हाला जर हे ड्रोन पाहिजे असेल तुमच्या शेतीसाठी तर आता खाली नंबर चालू आहे, त्या नंबरवरती फोन करून तुम्ही काळे पाटलाला फोन करू शकता आणि तुम्हाला ती अवेलेबल होईल. आणि शंभर ते पन्नास एकर जर बाहेर असेल किंवा दहा एकरापासून जरी असेल तर ते बाहेर बी नगर जिल्ह्याच्या बाहेर बी उपलब्ध होऊ शकतं.
कुठे बी यायची, कुठे यायची तयारी.
तर हा नंबर चालू आहे, त्यावरती तुम्ही जाऊन त्यांना कॉल करू शकता. बरं आता एक काम करा, आमच्या सगळ्या प्रेक्षकांना आम्हाला बी याचा प्रात्यक्षिक दाखव ना,
चालेल चालेल,
डेमो डेमो
फवारा मारतोय डेमो ते
चला या थोडं,
डेमो डेमो बाजूला
बाजूला बघू दे सगळ्यांना.
या थोडं.
व्हायचं.
हो डेपुटी, मी खालून लांब कळू का त्याला?
हा झाल्या.
हा लोमकळ याचं मुंडकं ठेवा इथं चालू करा.
हा बाजूला सदा भाऊ इकडे. अरे इकडे वा टोप्या नेईन वर.
अयो सुरू झालंय ते झाल्या.
मागवा मागवा.
माग
वा माग. ओय अगो बाबा,
कर पाणी चालू, खाली घे, खाली घे, पाणी चालू कर.
ए चला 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 चला, ए झाल्या.
आता बघा
आणि दिवस
माझा भाऊ आता येईल पुढे.
इकडे आण, इकडे आण, जागेवर उभं कर, फवारा दाखव.
हा फवारा येईल अंगावर.
नाही नाही कसं फवारते बघा ना ते
डेपोटी औषध चालू आहे, औषध चालू आहे. पा
औषध.
तोंडात टाका जाईल. खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
वा.
सरपंच या या.
बसा.
बोला काय म्हणता?
काय अरे उन्हार काय तू दिसत नाही हल्ली तुम्ही <laughs> कुठं तू मध्ये याला गेलते काय त्या चारीधाम वगैरे काही
हा चालला होता विचार, पण आम्ही गेलो नाही.
नाही गेले काय?
नाही नाही, अहो आपण काय चार धामाला जायची गरज आहे ह्या ठिकाणी.
अरे जात जायचं ना राव तुला.
ते आपल्या इथं पांडुरंग आहे, सगळी सारी दुनिया ते देव आहे.
हा काय <laughs>
हा मग देव दुनिया दुनिया साऱ्या दुनियात आहे ना, कणकण आहे भगवान.
ते कुठे असले तर लक्ष आहे ना गावावर सगळ्या गोष्टी.
हा नाही वादच नाही तर वादच नाही.
हा डेपोटी संघ व्यवस्थित
अहो गावासारखी साठी मी कण ना कण झिजवला आहे शरीराचा, मग याच्यापेक्षा काय सांगू?
<laughs> ते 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 दिसतच आहे हो, तेवढं आहे हो,
कुठं कुठं मी अपेक्षा सहन करून गावाला विकसित करण्याचा प्रयत्न करतो मी.
आहे आहे तेवढं आहे हो. आणि मी तेच म्हणलं एवढ्यात कधी दिसता कधी नाही दिसत, पण ध्यान ठेव भाऊ गावावर.
नाही आहे गावात गावातच
हा तुमच्या नेतृत्वाखाली कसं गावाचं असं उन्नती शिखरावर न्यायचंय.
गावावर तर लक्ष आहेच, आजूबाजूच्या ज्या काय गावांमध्ये ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजना आपल्या गावात आणता येतील का नाही हा पण विचार मी करतो.
नशीब गावाचं चांगलं आहे, नशीब थोर आहे गावाचं.
हा मग
बाकी काय चाललंय सगळं?
काय नाही, सगळं निवांत,
शेताक बिताक लक्ष आहे ना सगळं?
सगळं हाय आहे सगळं
गावाकडं शेताकडं लक्ष ठेव. कुटुंब काय म्हणते?
आहे व्यवस्थित आहे सगळं.
हे पोरग कितीला गेलं रे तू?
पोरगा तशी पहिले जाणार, हा पुढच्या वर्षी जाईल.
लहान आहे म्हणा, लहानच आहे म्हणायचं तुझ्यासारखं लहान.
हा छोटा, हा
बाकी ठीक आहे सगळं?
सगळं सगळं.
वा वा, खुश खुश.
येऊ का आता?
हा.
या या सरपंच बसा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. गरम होतोय ना लई?
लय गरम हो.
मी म्हणलं परतीचा पाऊस पडन काही, पण काही पडा ना.
नाही नाही परतीचा पाऊस होता, हे हस्त नक्षत्र चालू आहे, पण ह्या दिवसात चांगला पाऊस होता असतो बरं का, पण चालू वर्षी काय त्याचं नामोनिशाणच मिटल्यासारखं वाटायला लागलं.
हा हम्म चक्र बदललंय सगळं, निसर्ग चक्र बदलून गेलं सगळं.
हा ना सगळं चक्र बदललंय सगळं.
हम्म
काय आता त्याला इलाजच काय बा आता, निसर्गापुढे आपण काय करू शकतो नाही का?
हो किती उकडत आहे.
हा ना
तुम्ही अजून ते आवळून घालताय एवढं, कायला घालायचं एवढं, किती गरम होतंय
काय आता चालायचं ते. आज काय
आज काय?
आज काय माझा एक विशेष दिवस आहे.
होय हा चालायचंच.
हा काय लोक
हे पा आला दिवस चालला, तुम्हाला सांगू तुम्ही.
ते तर आहेच म्हणा, लोक चांगले दिवस विसरतात आणि वाईट दिवस ध्यानात ठेवतात, अशी गंमत आहे.
हा काय सांगता?
हा
अहो मी तर म्हणतो माहिती का, वाईट दिवस ध्यानात ठेवलेच नाही पाहिजे माणसानी. रोजचा दिवस प्रत्येकाचा, आजचा दिवस शेवटचा म्हणून जगला पाहिजे, आनंदाने जगला पाहिजे माणसाने.
नाही हा नाही बरोबर बरोबर आहे.
त्या कुठे आठवत बसायचं कोणता वाईट आणि कोणता चांगला आहे, विचार नाही करायचा सरपंच तुम्हाला सांगतो तुम्ही.
हा नाही नाही नाही
आता मला सांगा तुम्ही गावासाठी किती करतात?
जाओ काय सांगू तुम्हाला, एवढा असा असल्यापासून मी गावाचा विकास कसा आहे ते डोळ्यासमोर ठेवलेला आहे, आणि म्हणून ते बरेचसे काम मी अशा चांगल्या प्रकारचे काम गावात घडून आणलेले आहे.
तुम्हाला लहानपणापासून मी तुम्ही आहे ते तेवढेच आहेत. हो
बघा ना तुम्ही विचार करा ना, तेव्हापासून मी काम गावाचं चांगलं असं विकास होईल हे पाहतो.
विकास विकास हम्म तुम्हाला सांगतो सरपंच, तुम्ही विकास लय केला, पण तो विकास यांना कोजा राहिला.
खुजा राहिला खुजा दिसना लोकाला, तुमच्यासारखंच झालंय म्हणून.
हा असं म्हणा का मला वाटलं मी विकासच केला नाही.
नाही नाही विकास केला तुम्ही, म्हणून मी तुम्हाला सांगतो पुढच्या वर्षी तुम्हाला सांगतो तुम्ही मला सरपंच करा, मग पहा मी कसा विकास करतो.
आम्ही काय विकास नाही केला काय?
केला ना, काहीच कमी नाही काहीच जास्त नाही, तुम्हाला सांगतो तुम्ही तुम्ही
अहो कुठं कमी केलं गावाला? सगळं काय भरपूर भरभरून दिलं ना गावासाठी. जे आता कण कण मी झिजवला या गावासाठी.
मग दिसतोच येतो, किती झिजले तुम्ही गावासाठी दिसतोच येते, म्हणूनच सांगतोय. आणि काय करायचं, मला तुमच्या वार्डातून उभं करायचं आणि संपूर्ण पाठिंबा मला देऊन टाकायचा आणि मला सरपंच करायचं. तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. आणि मी काय तुमच्या शब्दाबाहेर नाही सरपंच. तुम्ही म्हणले नाही इथं बस, मी तिथंच बसणार.
पण मी काय नको, मी काय कमी केलं?
तसं नसतं.
मग तुम्ही माझ्या विरोधात लगेच तुम्ही राजीनामा द्या आणि मला इकडे उभं करा, असं याला काय अर्थ आहे का?
अहो किती वर्ष सरपंच राहता, मग दुसऱ्याला चान्स द्यावा थोडा.
चालायचं, पण विकास करणारा माणूस गावाला हवाय.
मी तेच म्हणतोय ना, मग दिसत नाही ना तुम्ही,
लोकांना दिसू द्या. अजून अजून बरंच काम बाकी आहे माझं करायचं.
मग करा तुम्हीच करा, काय नको आम्हाला. काय उगाच चांगलं सांगतोय सरपंचाला, सरपंचाला किंमत नाही आमची. काय खरंय, विकास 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 खोजा झालाय, विकास सापडा महाराष्ट्राचा.
काय काय राव, एवढं करू त्या गावासाठी उपयोग नाही, लोक विरोधातच बोलून राहिले. अरे काय झालू, येऊन आला का काय?
कोण आहे?
हे तुला दिसत नाही का कोण आहे एवढा मोठा माणूस?
अयो सरपंच, तुम्ही एवढे मोठे झाले? अहो मला वाकून बोलावं लागते ना तुमच्या संग.
मी आहे तसाच आहे ना, वाकून बोलायला लागतं म्हणजे.
आहे तसाच माझी. अहो तुम्ही कधी मोठे झाले?
अहो पहिल्यापासूनच असं आहे आता.
पहिल्यापासून असं आहे म्हणून हे काळा कोट घातला काय तुम्ही?
मग आणि मग
अहो सरपंच, गावात असं काळा कोट घालून ये ना तुम्ही हिंडू नका बर का.
का बरं?
तुमचे कुत्रे ना तुकडे करते, ताड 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 तुकडे फेकते.
आज काय बोलत तू? माझ माझ्यासारख्या माणसाला गावचा सरपंच आहे का कोण आहे?
सरपंच असले मग
काय राव, याला कुठं अर्थ असतो का? नीटनेटकं बोलण्याची काही पद्धत असती.
ओ पद्धत म्हणले कुणाला तुम्ही जाले ना?
कुत्रे काय कुत्रे काय कोणाला उडून येत असतात का?
अरे मग काय कुत्र्याला माहित आहे का सरपंच बुवा आहेत म्हणून? कुत्र्याला माहित नसत.
गप तू काही बोलतो काही चालतो तू माणसा संग.
हा मला गप म्हणले?
हा मग
मला गप कस काय म्हणले तुम्ही?
गप्पा चालू, तू पिऊन आलेला आहे. एक तर गाव गावात दारूबंदी बंद केलेली, दारूबंदी झालेली, दारू बंद केलेली, तू बाहेरून कुठून नको पिऊन येतो. कधी पण मी तुला झटका देईन बरं का, तुला सांगून ठेवतो.
मला मला तुम्ही झटका देणार आहे?
हा हा मग अरे चल हो
अहो एवढा मोठा झटका दिला ना तुम्ही, किती मोठा झटका दिलाय. माझी बायको तरी राहते का? तुम्ही लग्नाला आले ना म्हणून माझी बायको राही ना, काहीच राही ना, मग वाटुळ केलं तुम्ही.
चल, काय ना काय नाही लागून तुला सारखेच्या. उगाच चांगला दिवस आहे म्हणून जाऊन देतो मी.
हो कुणाच नाद दिलं, कुणाच नाद लागत म्हणले मग?
उगाच चांगला दिवस आहे माझा आज म्हणून तू जाऊन देतो. चल.
असं आहे का? अहो तुमच्यामुळं माझ्या वाईट दिवस झाला ना, मला जाऊन झोपावं लागत आहे पिपळा खाली.
काय ते झालं मूर्ख माणूस आहे राव, आज माझा चांगला दिवस खराब केला. काय अहो काय ते झाल्या, माझा चांगला दिवस आज खराब करून टाकला त्यांनी.
काय झालं, कम तक तक चालली, काय आलं? ते ज्या आल्याला चांगला आणि वाईट दिवस
काय तो मला बिंदास म्हणतो, मी सरपंच का कोण आहे? मी बिंदास म्हणतो का कुत्रा उडून येईल तुला.
कमून?
काय माहिती आता काय झालं त्याला. आज माझा चांगला दिवस होता राव.
अहो चांगला दिवस पेताळाला काय चांगला आणि वाईट दिवस.
ते तर आहेच म्हणा, ते आहेच सायकोच झालेलं आहे ते.
हा हा जास्त लक्ष घ्यायचं नाही आणि अशा लोकांच्या पुढे बी जायचं नाही, हाय की नाही?
नाही ते तर आहेच. बरं आज काय ग्रामपंचायतचं काय विशेष
तुम्हाला आज ग्रामपंचायत आठवली का? आज रविवार आहे.
असं आहे का?
हा का बरं ग्रामपंचायतीचं काय विचारतो तुम्ही आज? काय ग्रामपंचायतला?
नाही नाही, आज मला असं वाटलं होतं की जावं ग्रामपंचायत मध्ये.
हा रविवारचं ग्रामपंचायत एरवी ग्रामपंचायत मध्ये येत नाही तर रविवारचं ग्रामपंचायत मध्ये जाता होय.
मग आता काय करता म्हटलं चला आज माझी खुशीचा दिवस म्हणलं चला जावा.
हम्म हा का? काय माणूस कधी खुश असलं काय असलं तरी नव्हते होय.
आज सुट्टीचं मला माहितच नाही ना, सुट्टी म्हणून नाही ना.
त्याच्यामुळे ना तुम्ही ग्रामपंचायतला येत जा, कळतो तुम्हाला ग्रामपंचायतला कधी सुट्टी बिट्टी. हो हा हो
चालेल चालेल, जाईल. हो ठीक. आता तसं येतो नेहमीच भेट असते ना ग्रामपंचायतला.
बरं बरं चालत चालत येऊ मग.
हा या.
हा.
सरपंच जादा झालं काय?
नमस्ते.
नमस्ते. अहो वतनदार घराणे का डेपुटीलाच राम राम घालायचं फक्त?
डेप्युटीला काय तुम्हाला काय आम्ही काय कमी करतो का?
अहो आमचे पडून चालले, मग आता पुढे गेल्यावर घालीत होते काय मागून असं पाठीला.
नाही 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 तसं नाही.
मग
तुम तुम्ही काय तुम्हाला वाटत असेल बा तसं मी तुम्हाला सोडतो ओळखीत नाही, पण तुम्ही असं का बोलता टाकून दिल्यासारखं?
अहो टाकून दिल्यासारखं नाही, तुम्ही बाकी लोकांना टाकून दिले त्या डेपुटीच्या बागलात, डेपुटीच्या बागलात नुसते कडक कपडे आज लय कडक.
काय कडक काय कडक काय लोक राव नाही काय कडक माणसाने?
नाही नाही राहा, पण लोकांच्या खिशवडाला मारून नका कडक राहू, जरा कष्ट करून राहा. ग्रामपंचायत कितान मागचे भिताड हालायला लागले.
अहो लोकांसाठी तर सगळं उभं केलं हे, तुम्हाला दिसत नाही का?
हा पाट डंपर मध्ये घालतान पाडून कितान घालतान खाणीमध्ये खडी करायला दगड.
नाही नाही, आज तो खाणीमध्ये जात खाणीतलं इकडे आणलंय उभं केलंय, दिसत नाही का?
आ खाणीवाल्यांनी खाणीवाल्यांनी माल दिला ना तुम्हाला, सरपंचाला येनोशा माहिती आहे आम्हाला, ते डेपोटीला. हा
अहो हे नशाच आम्ही मुळात सगळ्या सदस्यांना बरोबर घेऊन करत असतो.
मी कुठं दिल्लीला गेलो होतो का तिकडं पत्ता यायला गेलो होतो?
अहो तुम्ही तुम्ही हजर नसल्यावर करणार काय?
अहो मला सांगायचं राहीन ना हजर, आतमध्ये प्रोसिडिंग घेता ग्रामसेवकाला घेऊन.
अहो ते ते सगळं बहुमतावर झालं, तुम्ही नसले म्हणून काय झालं? बहुमतात होतं सगळं, सगळ्यांचा विचार झाला म्हणून तर झालं.
कुठं? अहो माय चार सदस्य मी कुठं लढायला गेलो होतो का युक्रेनला?
पण सदस्य तुमच्यातला होताच नाही एक आमच्यात, त्याचं काय?
ते केला असन गोड तुम्ही तेवढ्या दिवसापुरता. जरा उचवा, बारीक होत चालले सरपंच, उचच आहेत पहिल्यापासून.
अहो उचच आहे पहिल्यापासून. हा मग
डेपोटीनी सरपंच फार बारीक करून टाकलाय.
किंमत ठेवली नाही पदाची, सरपंच पदाची डेप्युटी.
का बरं?
अहो डेप्युटी तसंच आहे.
अहो डेप्युटी डेप्युटी माझ्या आदेशावर चालतो का मी डेप्युटी डेप्युटीच्या आदेशावर चालतो?
काय माहित आम्हाला कोण कोणाच्या आदेशावर चालत आहे, पण ग्रामपंचायतीत एवढे मोठे ठराव होते आम्हाला माहित होत नाही.
अहो सदस्यांना विचारल्याशिवाय आम्ही काय करतच नाही.
सदस्य नसल्यावर करा तुम्ही, फक्त बाहेर विचारण प्रोड्युसिंग द्यायला.
हे काय थांबवता तुम्ही? काय राव तुम्ही भांडता विनाकारण. गावातील लोकांच्या प्रत्येकाच्या वाढदिवसाला मी गेलो, पण लोक काय माझा विचार करायला तयार नाही.
हो सरपंच, अहो येडबीड लागलं काय तुम्हाला?
काय म्हणता?
एकटेच बोलू राहिले, बडबड करीत चालले.
अहो नाही तसं नाही. आज
एक काम करा, एक काम करा, आपण आहे ना तुम्हाला येड्याच्या इस्पिताल मध्ये नेऊ.
अहो काय बोलता तुम्ही राव, आज माझा चांगला वाढदिवसाचा वाढदिवस आहे, आज आनंदाचा दिवस आहे, तुम्ही पण येड्याच्या इस्पितळात न्यायला लागले. काय झालंय काय मला असं?
काय झालं नाही, मग एकटे बोलत होते लोक.
नाही नाही आज तेच माझा विषय चालू होता. मी सगळ्या लोकांना भेटलो, पण लोकांनी माझ्या वाढदिवस कोण आहे कोण आहे कोण आहे अरे कोण आहे कोण आहे कोण आहे चालवलं मला.
अय अय
काय सोड सोड,
<laughs>
आता याचं उभं करायचं का मला?
नाही नाही हा, आले.
हा आता इथपर्यंत आलं का? हे टॅबला उभं करणार.
काय सरपंच?
नमस्कार.
काय डेपुटी काय चाललंय तुमचं?
सरपंच
तुमच्या कसाठी चाललंय सगळं?
यांच्यासारखं छोट फुल शोधून गुलाबाचं.
अरे वा, अरे वा,
आ अण्णांचा लय जीव आहे.
तुम्हाला काय वाटलं?
काय चाल?
Happy birthday sarpanch.
happy Birthday, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you.
तुम्हाला काय वाटलं तुमच्या वाढदिवशी सरलं तर काय आम्ही?
ओ
अहो मला असं वाटलं लोकांनी मला विचारलं सुद्धा नाही, कोणी त्याचा विषय घ्यायना. आज मला असं वाटलं की तुम्ही मला सगळे विसरले का काय काय, एवढं करून सुद्धा लोकांनी कुठल्या माझ्या वाढदिवसासंदर्भात शब्द शब्द म्हणून शुभेच्छाचा हे नाही केला.
शुभेच्छा नाही दिल्या.
सरपंच डेपुटी आपला असं वरवर मायान उपाशी नीच गबाय नसतं. गुच्छ आणलं. Happy birthday.
शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला, माझ्याकडून बी शुभेच्छा.
आणि आम्हाला इथून पुढे मिटिंगला बोलवा. डोंगर सपाट करताना आम्हाला नाही विचारता.
अरे मीटिंगला बोलू आधी, आज वाढदिवस आहे.
मग आलो ना वाढदिवसाला.
केक कापा सरपंच, घ्या, केक कापा.
चला सरपंच केक कापून घ्या.
हे ठेवा खाली. हा, हा.
Happy birthday sarpanch, happy.
Happy birthday to you, happy birthday to you sarpanch, happy birthday to you.
बस बस, नाही ना मोठे मोठे करू, तोंड एवढं एवढीच आहे, बसला पाहिजे त्याच्यात.
ठीक आहे, अरे घाला ना सरपंचाला.
सरपंचाला घाला, सरपंचाला घाला.
घालू खाऊ घाल सरपंच या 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 पुढे या पुढे या.
हा तोंड करा, तोंड नको.
नको.
अहो डेपुटी मला असं वाटलं होतं की गावात मी दाखवण्याचा प्रयत्न केला की माझा आज वाढदिवस आहे, माझा वाढदिवस आहे, पण कोणी मला विचारलं नाही. सगळ्यांनी मला ठुकरून दिलं, ठुकरवलं. परंतु मला हे माहित नव्हतं की तुम्ही असं इतका मोठा माझा हा वाढदिवस साजरा करता.
वाढदिवस साजरा करणार आहे.
मला विसरले असं वाटलं होतं, पण खरंच की मी केलेल्या कामाचं आणि माझ्या असलेल्या तुमच्या प्रेमाचं चीज झालं असं मला आज मनापासून वाटायला लागलं.
अहो सरपंच, तुमचा वाढदिवस कसा विसरू? स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी तुमची स्तुती केलेली आहे.
आणि गावाचा अभिमान आहे तुम्ही, तुमचा वाढदिवस आम्ही विसरू का? चेष्टा केली सगळ्यांनी. अहो जो आवडीचा माणूस असतो ना, हक्काचा असतो ना, त्याची चेष्टा करीत लोक.
त्याची चेष्टा करतात.
तिसरीकडे कुठं ढोसण्या
हा
आम्हाला सांग,
मारीत आहेत का?
मग ब-
आम्हाला तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या होत्या, पण अशा शुभेच्छा द्यायच्या होत्या. आम्ही तुमचा वाढदिवस विसरतो का सदा भाऊ म्हणले तसे. हा.
डेपुटी पण याच्यावर नाही भागायचं बरं का नुसतं.
हा बरं चालेल, मी तुम्हाला तर इच्छा पूर्ण कर करेल की तुमची आहे ती. पण डेप्युटी तुम्ही या दाखवलेल्या प्रेमाबद्दल मी तुमचा सगळ्यांचा ऋणी आहे. माझ्या मायबाप अं, रसिकांचा पण मी ऋणी आहे. बस एवढं बोलून दोन दोन शब्द संपवतो.
संपले नाही, संपले नाही, बिर्याणीची सोय करावं लागल.
अहो करतो, चार बिर्याणी बघून तुम्हाला बिर्याणी खाऊ घालतो म्हणजे बस.
ए सरपंच, सरपंच कधी नाही म्हणले.
ए बिर्याणी वाटून झालेले सरपंच आहेत का ते? लोकांच्या मनातले सरपंच आहेत. आम्ही घरी बिर्याणी खाऊन मत द्यायला गेलेलो आहेत.
हा,
खरे खरे खरे.
हा
आणि तुम्हाला बिर्याणीला कधीच नाही म्हणणार नाहीत, संध्याकाळी ती व्यवस्था करतील.
हा चाल चाल चाल.
चला
चला सरपंच, परत एकदा शुभेच्छा.
एकदा
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, आभार आभार.
ए केक वाटून टाका.
चला चला चला.
ए केक वाटून टाका.
नाही आम्ही आहेत ना की एक जाल्यांच्या आम्ही आम्ही जमतो.
हार्दिक शुभेच्छा सरपंच. आम्ही आहेत आल्या.
चला.